5.5 टक्क्यांवर. अर्थव्यवस्थेची बळकटी कायम. 2025-26साठी वास्तविक GDP वृद्धीचा दर 6.5% राहण्याचा अंदाज. सेवा क्षेत्रात तेजी तर महागाई कमी होण्याचा अंदाज RBIकडून व्यक्त. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांची घेतली भेट. भारताच्या दहशतवाद विरोधातील भूमिकेला व्हान्स यांचा पूर्ण पाठिंबा. 391व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवरायांना राज्यभरातून अभिवादन. किल्ले रायगडासह विविध गडकिल्ल्यांवर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा उत्साह. नीट PG परीक्षा घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून राष्ट्रीय परीक्षा मंडळाला मुदतवाढ. येत्या 3 ऑगस्टला होणार परीक्षा. वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्यासाठीच्या उम्मीद पोर्टलचं केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते अनावरण. मालमत्तांची पारदर्शक नोंदणी होणार शक्य. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत अमेरिकेच्या कॉक गॉफची अंतिम फेरीत धडक. उद्या आर्यना सबलेंका हिच्यासोबत विजेतेपदासाठी लढत.